Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये सकाळी मोठी दुर्घटना घडली. श्रीनगरमधील बटवाराजवळ झेलम नदीत शाळकरी मुलांना घेऊन जाणारी बोट उलटली. या घटनेची माहिती मिळताच बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीने संविधानाला मुद्दा बनवला आहे. भाजपा तिसऱ्यांदा सत्तेत आल्यास देशाचं संविधान बदलणार असा प्रचार इंडिया आघाडीकडून केला जातोय. काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संविधान बदलण्याच्या प्रश्नावर उत्तर दिलं. आज ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी संविधान बदलण्याच्या मुद्द्यावर भाष्य केलं. लातूरमध्ये आलेले आदित्य ठाकरे म्हणाले की भाजपाला संविधान कशासाठी बदलायचं आहे असा सवाल त्यांनी केला आहे. महाराष्ट्रात कुठे अवकाळी पाऊस तर कुठे उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील 48 तासासाठी विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. मुंबई, ठाणेसह रायगडमध्ये उष्णतेची लाट येण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता अद्यापही कायम आहे. अमरावतीत काल रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने बॅटिंग केली आहे. त्यामुळे शेतीतील गहू, ज्वारी, संत्रा, लिंबू, कांदा आणि भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सलग 3 दिवस अवकाळी पावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र काल रात्री आलेल्या अवकाळी पावसाने अमरावतीत मध्यवर्ती कारागृहातील शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये सर्वाधिक कांदा पिकाचे नुकसान झाले आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार हे भाजपा, केंद्र सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना दिसत आहे. सध्या मोदी सरकारविरोधात शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या मनात प्रचंड रोष आहे असा दावा शरद पवार यांनी केला. दौंड येथील शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
चंद्रयान 3 मोहिमेच्या यशानंतर आता संपूर्ण जगाचं लक्ष चंद्रयान 4 मोहिमेकडे लागलं आहे. भारताने चंद्रयान 3 मोहिमेद्वारे इतिहास रचला. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत पहिला देश ठरला. यामुळे भारताच्या अंतराळ मोहिमेचं महत्त्व वाढलं आहे. चंद्रयान 3च्या यशानंतर इस्रोच्या कार्याचं जगभरात कौतुक होत आहे. आता भारतीय अंतराळ संस्था चंद्रयान 4 मोहिमेच्या तयारीत आहे. चंद्रयान 4 ही मोहीम भारत आणि जपानची संयुक्त अंतराळ मोहीम असणार आहे. डोंबिवलीत एक धक्कादायक घटना घडली आहे. डोंबिवलीत काही दिवसांपूर्वी 4 वर्षाच्या मुलाचे अपहरण झाले होते. या प्रकरणी एक धक्कादायक माहिती तपासादरम्यान समोर आली आहे. एका 17 वर्षीय मुलीने 4 वर्षाच्या मुलाचे अपहरण केले होते. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी अल्पवयीन मुलीला अवघ्या काही तासात भिवंडी येथून ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी केली असता तिने आरोपींना गारमेंट कंपनीमध्ये कामाला लावतो असं आमिष दाखवत तिला, तिच्या आईला व मावशीला या आरोपीने बांगलादेशातून डोंबिवलीत आणले होते. त्यानंतर इथे आल्यावर तिच्या आईला आणि मावशीला मुंबईत पाठवत तिला एकटीला घरात डांबून ठेवले. तिला घरकाम करण्यास भाग पाडत होते. इतकेच नाही तर मुलीची धनदांगड्याला एका रात्रीसाठी विक्री केली. त्यानंतर तिला शरीर विक्री करण्यास भाग पाडले. मागील 2 महिन्यापासून ही अल्पवयीन मुलगी हे काम करत होती. इतकेच नव्हे तर सतीशने तिला स्वतःच्या घरात घरकामाला देखील जुंपत दोघे मिळून तिच्यावर अत्याचार करत होते. तिला आई आणि मावशीला देखील भेटू देत नव्हते. यासाठी हे कृत्य केल्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी अल्पवयीन मुलीच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करत सतीश रजक आणि सचिन रजक नावाच्या 2 आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः आले तरीही संविधान संपवू शकत नाही. भारताचे संविधान सरकारसाठी गीता, रामायण, बायबल, कुराण आहे. आपलं संविधान आपल्यासाठी हे सर्व आहे, असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मोदी सरकार संविधान संपवण्याचा प्रयत्न करते या विरोधकांच्या टीकेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर दिलं. राजस्थानच्या बारमेरमधील एका प्रचार सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाषणात हे वक्तव्य केलं आहे. 10 महिन्यांनी पुन्हा एकदा पक्षफुटी आणि चिन्ह गेल्याच्या गोष्टींचा पुनरुच्चार करत महाविकास आघाडीच्या शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धारेवर धरलं. चोरलेली गोष्ट कोणी अभिमानाने मिरवतं का आणि चोरलेल्या गोष्टींवर कोणी विश्वास ठेवतं का, असे थेट सवाल करत कोल्हे यांनी स्वाभिमान आणि पक्षनिष्ठा यांचा वस्तुपाठ ग्रामस्थांना दाखवून दिला. अमोल कोल्हे आज आंबेगाव शिरूर तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर आहेत. राज्यातील शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उदय झाला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगला आहे. राज्यातील अनेक मतदारसंघात धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी लढत दिसून येत आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांनी आपापल्या चिन्हांचा प्रचार सुरू केला आहे. उद्धव ठाकरेंकडून धनुष्यबाण चिन्ह गेल्यामुळे ठाकरे कुटुंबीय व कार्यकर्ते भावूक झाल्याचं दिसून आलं. मात्र नव्या जोमाने मशाल घेऊन उद्धव ठाकरे व शिवसेना कार्यकर्ते निवडणुकीत कामाला लागले आहे. त्यातच आज उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवसेनेच्या नव्या मशाल गीताचं अनावरण करण्यात आले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.